नमस्कार, टेस्टी बाईटमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अगदी संपेपर्यंत कुरकुरीत राहणारा भाजक्या पोह्यांचा चिवडा आणि मुरमुऱ्याची भडंग. कुठल्याही प्रकारचा मसाला विकत न आणता अगदी घरच्या पद्धतीने मसाला तयार करून आपण हा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी आपण इथे धणे, जिरे, सोप, लाल मिरची पावडर, हळद, काश्मीरी लाल मिरची पावडर, आमचूर पावडर, तीळ, गरम मसाला, साधं मीठ आणि काळं मीठ हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून आपण एकसारखं बारीक करून घेतलेलं आहे. आता कढईमध्ये तेल तापवायला ठेवायचं. त्यामध्ये कढीलिंबाची पाने तळून घ्यायची, शेंगदाणे, डाळवं आणि सुक्या खोबऱ्याचे काप, बेदाणे, थोडे काजू घेतले तरी चालेल. हे सर्व साहित्य तळून आपण एका प्लेटमध्ये काढून ठेवलेलं आहे. चांगलं मिक्स करायचं. आता भाजके पोहे आहेत ते आपल्याला छान चाळणीवरती गाळून घ्यायचे आहेत. दोन्ही निवडून आपल्याला वेगवेगळे ठेवायचे आहे. तसेच मका पोहे आपण तळून घेतलेले आहेत. मुरमुरे आणि भाजके पोहे आपण कढईमध्ये परत गरम करून घेतलेले आहेत, त्यामुळे चिवडा छान कुरकुरीत राहतो. त्याने खोबऱ्याचे काप काढल्यानंतर आपण मका पोहेसुद्धा तळून घेतले. आता ह्यामध्ये थोडं तेल वाढवायचं, त्यामध्ये हिंग घालायचा आणि तेल थोडं थंड होऊ द्यायचं, त्यामुळे आपले मसाले करपणार नाही. बघू शकता मसाल्याला एकदम छान रंग आलेला आहे. हवं तर आणखी आपण काश्मीरी लाल मिरची पावडर वापरू शकतो. आता थोडे परतून घेतलेले भाजके पोहे आहेत त्यावरती हा मसाला घालायचा आणि जे तळून ठेवलेलं साहित्य होतं ते एकत्र करायचं आणि त्यामधलं काही मुरमुऱ्याच्या चिवड्यामध्ये घालायचं आणि काही भाजक्या पोह्यांमध्ये घालायचं. अशाच प्रकारे आपण मुरमुऱ्यांवर सुद्धा हा मसाला आणि हे तळून घेतलेलं साहित्य घातलेलं आहे. थोडं लिंबू सत्वसुद्धा घालू शकता. कमीत कमी तेलामध्ये तयार झालेला हा चिवडा आपण केव्हाही खाऊ शकतो. वजन कमी करणारे लोकंसुद्धा हा चिवडा खाऊ शकतात, कारण यामध्ये आपण तेलाचे प्रमाण कमी घेतलेले आहे. हा चिवडा खाल्ल्याने कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही. बघू शकता आपले शेव मुरमुरासुद्धा खूप छान झालेला आहे. असा चिवडा तुम्ही प्रवासातसुद्धा नेऊ शकता. सध्या जरी त्याला रंग दिसत नसला तरीसुद्धा त्याला दुसऱ्या दिवशी छान रंग येतो. आपला झटपट चिवडा तयार झालेला आहे. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.